15 वर्ष तुम्ही मला आमदार म्हणून सांभाळलं, आता मी खासदार झाली. तुमच्या कृपेने तुम्ही सोलापूरला पहिली महिला खासदार म्हणून मला निवडलं, त्याबद्दल तुमचे आभार मानते. आता हा मतदारसंघ कोणाच्या तरी हातात द्यायची वेळ आली आहे आणि त्यासाठी चेतन भाऊ नरोटे हे आपल्या समोर उभे आहेत, हे आपल्यासाठी उभे आहेत. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तुम्ही मला नेहमी निवडून दिलं, तुम्ही मला तुमच्या सुखदुःखात सामील केलं. कधी चारू बुवा खायला, कधी हुग्गी खायला, कधी दिवाळीसाठी, कधी कोणाच्या बारसासाठी, कधी भांडायचं असेल रस्त्यासाठी, तेव्हा पण तुम्ही मला बोलवलं. मला आज इकडे मी उभी आहे, मला असं वाटत नाही की मी तुमची खासदार आहे, मला असं वाटतं की मी तुमची मुलगी आहे, तुमची बहीण आहे आणि तुम्ही माझी आई आहात, तुम्ही माझे भाऊ आहात. आणि हे नातं काय पैशानी विकत मिळत नाही. हे नातं अनेक वर्ष काम करून तुमच्या सोबत राहून प्रत्येक घराला मी ओळखते, प्रत्येक महिलेला मी ओळखते. आज भाजपची लोक आपलं हे नातं बिघडवण्याचा प्रयत्न करतायत, तुम्हाला पैसे देण्याचा प्रयत्न करतायत, लाडक्या बहिणीचा आमिष दाखवण्याचा प्रयत्न करतायत. ते महिलांना एवढं तुच्छ समजतात की त्यांना वाटतं की पैसे देऊन काय ते विकत घेऊ शकतात. पैसे देऊन तुम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न हे गलिच्छ भाजप सरकार करत आहे, त्याचा मी निषेध करते. आता मी तर म्हणते पैसे देत असतील तर घ्या, तुमचेच आहेत, पण मतदान हाताला करा, 2 नंबर बटनला करा. मला कोणीतरी सांगितलं की सर त्यांना सेल्फ बट मला कोणीतरी सांगितलं महिलेनी लाडक्या, मी विचारलं लाडकी बहीणचं काय होणार, ते म्हणाले ताई आम्हाला घेऊ दे लाडक्या बहीणचे पैसे, नवऱ्याचा पण पगार घेतो पण नवऱ्याचा ऐकत नाही, ह्यांचा काय ऐकणार म्हणून. आणि म्हणून आता तुम्ही तसंच करायचंय. येणाऱ्या 20 तारखेला आपला भाऊ चेतन भाऊ एका गिरणी कामगाराचा मुलगा आहे, गिरणी कामगाराचा मुलगा कष्ट करून काम करतो, 30 वर्ष काँग्रेस पक्षाचा नगरसेवक, कधी पक्षाशी गद्दारी केली नाही. जे पक्षाशी गद्दारी करत नाही ते लोकांशी कधी गद्दारी करत नाही. आणि म्हणून माझ्यापेक्षा जास्त काम चेतन भाऊ करतील. आदरणीय राहुलजी गांधींची भारत जोडो यात्रा, मोदीजी अशी यात्रा कधीच काढू शकत नाही, ते घाबरतात लोकांमध्ये यायला, पण राहुलजी नेहमी म्हणतात डरो मत. हे 50 खोके घेऊन ही महायुती नाहीये, ही भीती आहे. आणि ह्याच्या समोर आज महाविकास आघाडीचे उमेदवार चेतन भाऊ आपल्या समोर आपल्यासाठी उभे आहेत. तुम्ही जसं मला 15 वर्ष सांभाळलं, आता चेतन भाऊंना सांभाळा. आम्ही दोघं मिळून तुमच्यासाठी रात्रंदिवस काम करू. या बीजेपीचं एकच काम आहे, सोलापुराची एकी बिघडवण्याचं काम. जात पात धर्म ह्याच्यावरच मतदान मागतात, कधी काम करत नाही. इलेक्शन आलं की यांना जात पात धर्म आठवतो. आम्ही सगळे आहोत, आपण सगळे विश्वास ठेवतो, पण आपण जातपातीचं राजकारण करत नाही. एवढे वर्ष तुम्ही बघितलं, मी कधीच जातपातीचं राजकारण केलं नाही, पण तरी तुम्ही मला निवडून आणलं कामामुळे. आणि म्हणून इलेक्शन मध्ये काम महत्वाचं असतं. पैसे 2 दिवस राहतात, ते पैसे घेऊन कधी तुम्ही हुग्गी बनवाल, कधी हे बनवाल, पण सुख हे पैसे देऊ शकत नाही. तुमची मुलगी जर घराच्या बाहेर पडली तर ती सुखरूप घरी येऊ शकते, हे काँग्रेसच्या राज्यात होऊ शकते. उद्या जर इथे बीजेपी आली तर तुमच्या बाहेर गेलेल्या मुली घरात परत येणारच नाही, तिच्यावर काहीतरी अत्याचार होईल किंवा बलात्कार होईल. हे पैशानी महिलेची गेलेली आबरू परत मिळत नाही, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून जर महिलांना सुखरूप ठेवायचं असेल, युवकांना जर घर बसल्या 4000 रुपये मिळवायचे असतील, महिलांना जर घर बसल्या 3000 रुपये मिळवायचे असतील, तर हाताला काँग्रेस पक्षाला आणणं महत्वाचं आहे. एवढंच मी तुम्हाला सांगते. आज ही मागणी मी माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी करते. उद्या तुम्ही जेव्हा मतदान कराल तेव्हा तुमच्या मुलीचं लक्ष ठेवा की माझी मुलगी सुखरूप घरी आली पाहिजे आणि माझ्या मुलाला काम मिळालं पाहिजे, आणि म्हणून काँग्रेस पक्षाला मतदान केलं पाहिजे. भाजप आल्यापासून तुमचं धान्य बंद झालं, रॉकेल बंद झालं, पाणी मिळायचं ते बंद झालं, महागाई वाढली, सिलेंडरचे दाम वाढले. केलं काय भाजपने? फक्त इलेक्शन मध्ये येऊन पैसे तेवढेच करतात. आणि म्हणून आता ह्यांना याची जागा दाखवा आणि हाताला मतदान करा. तुमचं आणि माझं नातं जे घट्ट होतं मला दूर करू नका, हाताला मतदान करून अजून जवळचं नातं घडवा, एवढंच या ठिकाणी सांगते आणि आपली रजा घेते.